लागली नाही. मात्र परत आयोजकांनी त्यांना निकाल दिला, पण परत शेवटी निकाल बदलला, निकाल बदलला आणि ते झालं. म्हणजे त्यावेळेस सुद्धा त्या रोमनची बाजू
नमस्कार सर्वांना, श्वेताजीत लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
आणि काय काय वेळेस
आणि काल आपले 30K पूर्ण झालेत सबस्क्रायबर, कारण का मी बोलली होती काल की आज बघूया 30K होतील काय, पण आपले 30K पूर्ण झालेत सबस्क्रायबर. आणि खरंच सर्वांना मनापासून धन्यवाद. आणि हा सपोर्ट तुमचा मला कायम पाहिजे आणि असेच सपोर्ट करत राहा. आणि आता आपला टार्गेट आहे 50Kचा, 50Kचा आपला टार्गेट आहे, तर नक्कीच सर्वांनी सपोर्ट करा. नाही, ते हेच तसं आहे.
नाही नाही, बरोबर आहे.
बसून घे. तर जे कोणी लाईव्हला आहेत मेसेज करा. परत मेसेज एवढे येतात की रिप्लाय देता देता होतं मला. तर सर्वांना गुड मॉर्निंग. जे कोणी लाईव्हला आहेत त्यांनी मेसेज करा. आमचा कॅमेरा वाकडा झालाय, त्यामुळे त्याला सरळ करायचं झालं. मेसेज करा, भरपूर मेसेज परत येतात, परत मला वाचतानाच होतंय, त्यामुळे आहेत तर मेसेज करा सर्वांनी. आणि झालेत आपले फायनली आपले 30K झालेत. आणि खरंच खरंच परत एकदा मनापासून सर्वांचं धन्यवाद, कारण का तुमच्या सपोर्टमुळे आपले 30K पण झालेत. आणि मेसेज करा, मेसेज थांबलेत का माहीत नाही मला, मेसेज नाही आलेत. मेसेज करा, जे कोणी लाईव्हला आहेत त्यांनी नक्की मेसेज करा. आणि चॅनलला जे कोणी नवीन आहेत त्यांनी नक्की आपल्या व्हिडिओ बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडल्या तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. रामेश्वर दादा हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार. ऋषिकेश दादा हाय, नमस्कार. झालं का तुमचं चहा पाणी वगैरे? आणि जे कोण नवीन असतील त्यांनी नक्की आपल्या चॅनलला भेट द्या. चॅनलचं नाव आहे श्वेताजीत MH 10 आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ आवडला तर. थिरू जयश्री ताई हाय, नमस्कार. गणेश दादा हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. रामेश्वर दादा गुड मॉर्निंग. माला जगताप ताई का? हां ताई नमस्कार, नमस्कार. सॅम दादा नमस्कार. दशरथ दादा हाय. सर्वांना खरंच सर्वांचं मनापासून स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओके ओके, धन्यवाद जयश्रीताई. गणेश दादा, आम्ही जालन्यावरून. ओके ओके, आम्ही सांगलीकर, आम्ही सांगलीवरून, तुम्ही जालन्यावरून. निलेश दादा हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि कोण कोण कुठून आहेत ते नक्कीच सांगा. आणि आज बहुतेक नवीनच दिसतात मला सर्वजण. आणि कृपया करून एकच मेसेज करू नका. निलेश दादा, चहा पाणी झालं का तुमचं? कारण का बाकीचे मेसेज वाचायचे, एकच मेसेज करू नका. श्रुतीताई, श्रुतीताई हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. Shwetajeet लाईव्हमध्ये स्वागत आहे. झालं का चहा पाणी? गणेश दादा, नवीन चॅनल आहे का? नाही, आपले 30K झालेत पूर्ण. आता 30,000 सबस्क्रायबर आपले झालेत आणि लवकरच 50K बघूया, टार्गेट 50Kचा आहे लवकरात लवकर. तर यासाठी तुमचा सपोर्ट पाहिजे, सपोर्ट करायला विसरू नका व्हिडिओ आवडला तर. जो एकच मेसेज करणार आहे त्यांचे मेसेज वाचले जाणार नाही, कृपया सर्वांनी दक्षता घ्यावी. अमोल दादा हाय, गुड मॉर्निंग. श्रीधर दादा हाय, गुड मॉर्निंग. श्रुतीताई नमस्कार. मालाताई नमस्कार. एकच मेसेज करू नका. कैलास दादा हाय, नमस्कार. रामेश्वर दादा, आम्ही बीडवरून. हो का? आम्ही सांगलीकर दादा, आम्ही सांगलीचे आहोत. कैलास दादा हाय, गुड मॉर्निंग. श्रुतीताई गुड मॉर्निंग. दादा सो वाघमारे दादा नमस्कार. ऋषिकेश दादा नमस्कार. झालं का चहा पाणी? अमोल दादा, तुम्ही कुठून जी? आम्ही सांगली इस्लामपूर. अमोल दादा हाय, गुड मॉर्निंग. कैलास दादा गुड मॉर्निंग. डॅशिंग DP payment किती येतं? तर नाही, आत्ता चालू झालं आहे आपल्याला. ज्यावेळेस येईल त्यावेळेस नक्की सांगेन, पुढल्या महिन्यात सांगेन तुम्हाला किती पेमेंट आपल्याला आला आहे. तर सपोर्ट करायला विसरू नका. चॅनल झालेला आहे मॉनिटाईज, 30,000 सबस्क्रायबर पण झालेत आणि भरपूर जणांचा खरंच खूप चांगला आपल्याला सपोर्ट आहे. तर खरंच त्यांचं आणि सर्वांचंच मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट कायम करा आणि नक्कीच सांगणार आहे मी, तुमच्यापासून काय लपवायचं. तर नक्कीच जेव्हा पेमेंट आपला येईल, कधी येईल, पुढल्या महिन्यात येते की त्याच्या पुढल्या महिन्यात, तर किती येणार आहे ते मी नक्की तुम्हाला सांगणार आहे.
व्हिडिओ बनव.
ब्लॉग किंवा व्हिडिओ किंवा म्हणजे सांगेनच सर्व, म्हणजे सगळीकडे की किती आलं आहे, काय आलं आहे. मेहनत भरपूर आहे. एक वर्ष होईल आपल्या चॅनलला पुढल्या महिन्यात आणि सर्व आवरून परत हे चॅनलचं करत असते, तर नक्की सपोर्ट करा तुमच्या ताईला. गणेश दादा हाय, नमस्कार. गणेश दादा नक्कीच सपोर्ट करू. धन्यवाद, धन्यवाद. सपोर्ट करायला विसरू नका. त्या पण तुम्हाला व्हिडिओ आवडला तर करा, जबरदस्ती नाही. तुम्हाला व्हिडिओ माझा आवडला तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. अथर्व दादा, अमित हाय. अमित नाव आहे का तुमचं? ईश्वर दादा हाय. ताईसाहेब नमस्कार. ईश्वर दादा, झालं का चहा पाणी नाश्ता? गुणवंत सिरसाट, वाव किती मस्त दिसत आहे. धन्यवाद गुणवंत दादा. आपले व्हिडिओ पण छान असतात, तर सपोर्ट करायला विसरू नका. दिसण्यापेक्षा असणं छान असतं, पण आपले व्हिडिओ पण छान आहेत, तर नक्की आणि धन्यवाद. साहिल दादा गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. Rushant Chaudhari दादा हाय, नमस्कार. मीनाक्षी ताई गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. ज्यांचे कोणाचे चॅनल असतील त्यांनी नक्की कमेंटमध्ये कमेंट करा, म्हणजे मला समजेल तुमचे चॅनल आहेत. आणि ज्यांचे नाही आहेत त्यांनी पण कमेंट करा चांगल्या. कमेंट करणार आहेत त्यांना मी स्वतः ब्लॉक करणार आहे.
श्रुतीने पागल टाकलं म्हणजे तिचं नाव वृषाली आहे.
साहिल दादा गुड मॉर्निंग.
शहाणी. ती म्हणते मी वृषाली आहे. काढ तिला. वर जा आहे त्याचा क्लिक कर वर.
मीनाक्षीताई गुड मॉर्निंग. श्रुतीताई ओके. श्रुतीताई GK G Vijay Kumar hi, good morning, good morning. Camera लयच पुढे आहे. मेसेज लांब दिसतात ना त्यामुळे. RK दादा हॅलो. काय डान्स करते हो आप? नाही, मला नाही आवड डान्सची, मला आवड नाही. मी सिंगर आहे, मला गाणी बोलायला जास्त आवडतात. डान्स वगैरे नाही मला जमत. नाचता येईना अंगण वाकडं असं आहे आपलं. दीपक दादा ताई नमस्कार, नमस्कार. साहिल दादा hi, good morning, good morning. Amol दादा माझे पण पाहुणे आहेत सांगलीला. हो का, कुठे? आम्ही इस्लामपूरकर आहोत. मेथेव घनदाट काय काय चाललंय, कशी आहेस तू? मी मस्त आहे दादा. तुमचं नाव काय? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? विजय दादा हाय, गुड मॉर्निंग. मला ते तुमचं समजले मला नाव हो. एकच मेसेज नका करू, बाकीचे पण बघता तुम्ही, बघत असाल किती मेसेज आहेत. कुठून बोलता, काय करता, कशा आहात? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. साहिल दादा हाय, गुड मॉर्निंग.
गुणवंत दादा, एकच मेसेज करू नका हो. आहे मी छान, खरंच मला भारी वाटतं. तुम्ही सर्वजण बोलता ताई तुम्ही छान दिसता, तर मी असेन कदाचित छान, म्हणून मला अशा कमेंट येतात. पण खरंच मनापासून धन्यवाद. आपला व्हिडिओ पण बघा, व्हिडिओ आवडला तर त्यांना पण कमेंट करा जरा. जीवन दादा नमस्कार. कैलास दादा नमस्कार. गजानन दादा हाय ताई नमस्कार. गजानन दादा, झालं का चहा पाणी नाश्ता? जो जसा मेसेज करणार आहे त्याला तसं रिप्लाय असणार आहे. साहिल दादा, कृपया करून एकच मेसेज करू नका. हिंदी ओके, मैसेज करो आप हिंदी में, आपसे बात करूंगी मैं हिंदी में. मुन्ना भैया, शिवराज सॉरी शिवाजी सुतार दादा हाय ताई नमस्कार. शिवाजी दादा, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. आणि जे कोणी नवीन आहेत त्यांनी नक्की आपला व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नाव काय तुमचं? काय चाललंय? नाश्ता झालं का? हो हो झालं दादा. तुमचं? ऋषाल ताई हाय ताई नमस्कार. साहिल दादा नमस्कार. संदीप दादा गुड मॉर्निंग. गणेश दादा हाय नमस्कार. राजू दादा हाय गुड मॉर्निंग. झालं का चहा पण नाश्ता? रामेश्वर दादा चहा पिल्ला? चहा पाणी झालं का? हो हो झालं दादा. तुमचं? SK gamer जय श्री राम ताई. जय श्री राम. श्री स्वामी समर्थ SK दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आर्यन दादा हाय. राजू दादा धन्यवाद लाईक केल्याबद्दल. तर लाईक करायला विसरू नका. लाईकचं ऑप्शन माहीत नसेल तर फक्त आपल्या चॅनलला टच करा, दोन वेळा ऑप्शन येते लाईव्हचं, हे लाईकचं. तर नक्कीच लाईक करा आपली लाईव्ह आवडत असेल तर. लिया शेख हाय नमस्कार. कोणात माहीत नाही दादा ताई, पण नमस्कार, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. राजू दादा सर्वांना मनापासून नमस्कार नमस्कार. प्रदीप दादा ओके. प्रदीप दादा ओके. राजू दादा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ राजू दादा, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्ह मध्ये. जीवन दादा जेवण काय जीवन तुम्ही खूप छान, धन्यवाद धन्यवाद. अमोल दादा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्वांना मनापासून श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सर्वजण आज बहुतेक जण नवीन आहेत. सोहम दादा नमस्कार.
कल्याण रॉय, नमस्कार दादा. शंकर गज जंगम, हाय, नमस्कार दादा. ललित दादा, गुड मॉर्निंग. कुठून आहेस तू? सांगली इस्लामपूर दादा. तुम्ही? संतोष दादा, टीचर आहे का? नाही नाही, टीचर नाही. तर ते माझा मुलगा आहे 5 वर्षाचा रुद्र, तर त्याच्यासाठी ते मी लावले, म्हणजे तक्ते लावलेत. टीचर वगैरे नाही. असं वाटते की टीचर आहे का, तर नाही, टीचर वगैरे नाही. बारामतीचा बाजार, नमस्कार. नमस्कार दादा. लियास दादा, हाय. एकच मेसेज करू नका, मी डायरेक्ट ब्लॉक करेन, कारण का कसं होतंय, तुम्ही बळणी एकच मेसेज टाकता. शंकर दादा, डांस करो. मुझे डांस नहीं आता शंकर भैया. नीलू दादा, नीलू ताई का दादा माहीत नाही. हाय, नमस्कार. आर्यन भैया, कुछ नहीं, लाइव है हमारा चैनल है Shwetajeet MH10, support करो वीडियो अच्छी लगी तो. संतोष दादा, हाय, नमस्कार. संतोष दादा, रामकृष्ण हरी. राजू दादा, हाय, नमस्कार. सांगली इस्लामपूर, लियास शेख भैया, हम सांगली इस्लामपूर. धीरज धीरज दादा, गाव गाव कोणतं आहे का? सांगली इस्लामपूर. मेरवेल्स काय युनिवर्स, गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग दादा. अमोल दादा, तुम्ही सांगलीला कोठे राहता? इस्लामपूर. राहुल दादा, नमस्कार ताई, तुम्ही टीचर आहात का? नाही, मी टीचर नाही. तक्ते लावलेत फक्त रुद्रासाठी. दिगंबर दादा, हाय. राजू दादा, ताई तुमची स्माईल खूप छान आहे. धन्यवाद राजू दादा. अलंकार दादा, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. विधी परमार, नमस्कार ताई, लाईव्हला आल्याबद्दल खरंच धन्यवाद. असता तुम्ही लाईव्हला. लियास दादा, कोठे राहता तुम्ही? सांगली इस्लामपूर. संदीप दादा, हाय ताई, नमस्कार. संदीप दादा, झालं का चहा पाणी वगैरे? किरण दादा, हाय, नमस्कार. सर्वांचं झालं का चहा पाणी, जेवण वगैरे झालं असेल बहुतेक यांचं. विष्णू दादा, जय श्री राम ताई. जय श्री राम, श्री स्वामी समर्थ. विष्णू दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झालं का चहा पाणी नाश्ता? SK gamer, जय श्री राम ताई. जय श्रीराम. लिया शेख, गेम ओव्हर. हो, गेम ओव्हर करते मी. अमोल दादा, तुम्ही सांगलीला कुठे राहता? इस्लामपूरमध्ये दादा. मेरवेल्स युनिवर्स, तुमचं नाव काय आहे सांगा मला. प्रदीप दादा, ओके. भगवान दादा, हाय, नमस्कार. रामेश्वर दादा, झालं ओके. दिगंबर दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. दिगंबर दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. किरण दादा, good morning. Good morning three जय जयश्रीताई, good good plus you. Thank you, thank you जयश्रीताई. लक्ष्मण दादा, हाय, गुड मॉर्निंग. अक्षय दादा, गुड मॉर्निंग. हा काय हाय स्पेक का स्पीक लियास शेख, काय समजलं नाही मला. करुणाताई, श्री स्वामी समर्थताई. श्री स्वामी समर्थ करुणाताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. प्राची स्पेशल ड्रॉइंग, हाय नमस्कार. SK gamer, माझं नाव समर्थ आहे ताई. वा मस्त, खरंच छान नाव आहे, अप्रतिम नाव आहे तुमचं समर्थ. मला नाव आवडतं. हा नाव सांगा की हो तुमचं, ते सारखं वाचायला लागते मला, युनिवर्स युनिवर्स. प्राचीताई हाय नमस्कार. शिवाजी दादा ताई कुठून बोलता? सांगली इस्लामपूर. प्राचीताई हाय नमस्कार. झालं का चहा पाणी? संजय दादा जय श्रीराम. जय श्रीराम. छान विचार, छान लाईव्ह. धन्यवाद धन्यवाद राजू दादा, धन्यवाद. नमस्कार प्राचीताई नमस्कार. राजू दादा रुद्र कुठे गेला आहे? बाहेर. राजू दादा नाश्ता झालं का ताई? नाश्ता काय केलं ताई? तर आज पोहे नाश्त्याला. आणि लाईक डन करायला विसरू नका. लाईक डन भरपूर कमी आहेत, मला एक पण दिसत नाही लाईक डन. तर लाईक डन करा सर्वांनी, आपली लाईव्ह आवडत असेल तर. SP creation कुठले तुम्ही? सांगली इस्लामपूर. रमेश दादा, रमेश दादा नमस्कार. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग. नाव सांगितलं नाहीत बरं का तुम्ही. राजू दादा काळजी घे तब्येतीची ताई.
सांगितलं. सांगितलं का?
हो हो, तुम्ही पण घ्या सर्वांनी. कालची लाईव्ह अशीच होती, दवाखान्यात गेले होते, अचानक पाऊस, बाहेरच थांबले होते बराच उशीर रात्री. अजय दादा हाय, गुड मॉर्निंग. संजय दादा बाय. धन्यवाद संजय दादा लाईव्हला आल्याबद्दल. माधव दादा हाय नमस्कार. नमस्कार दादा. अलंकार दादा ताई मुरुडला गुलत्या का? तर हो, जाऊन आले मी गेल्या महिन्यात. सतीश दादा हाय नमस्कार. राजू दादा ताई तुमचे शॉर्ट व्हिडिओ अप्रतिम असतात, सर्व व्हिडिओला लाईक केलं आहे. धन्यवाद धन्यवाद राजू दादा. आणि असाच सपोर्ट कायम राहू द्या. NK दादा नमस्कार. राजू दादा आम्ही इस्लामपूरकर. राजू दादा आमचे इस्लामपूरचे आहेत. आता मी जाणार आहे बॅक, कारण का शॉर्ट व्हिडिओ पण काढायचे आहेत मला. तर खरंच मनापासून धन्यवाद सर्वांचं. रमेश दादा ताई तुमची भाषा खूप आवडली. रिमिक्स आहे म्हणून आवडते ती लोकांना. रिमिक्स आहे भाषा, समजत असेल माझी भाषा कशी आहे ती. अजिता हाय नमस्कार. सचिन दादा हाय. समजने वालों को इशारा काफी आहे. माझी भाषा माहीत असेल, समजलीच असेल कशी आहे भाषा. तर मला आवडते माझी भाषा आणि लोकांना पण काही दिवसांनी जास्त आवडणार आहे. अजय दादा कोल्हापूर. हो का? आम्ही सांगलीकर. दीपक दादा ओके. दीपक दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. दिनकर दादा ताई तुम्ही खूप छान बोलता. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मीनाक्षी ताई श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मीनाक्षी ताई झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? आमच्या मीनाक्षी ताईंचा पण चॅनल आहे, सपोर्ट करा सर्वांनी. छान व्हिडिओ असतात, जॉब प्लस घरातलं प्लस चॅनल, स्ट्रगल करत असतात, नक्की सपोर्ट करा.
तानाजी दादा, काय करतेस ताई? काय नाही, निवांत. म्हणजे आवरायचं, अजून स्वयंपाक आवरायचा आहे. स्वयंपाक करता करता घेते मी लाईव्ह, पण आज बोलू बसून घ्यावं, कारण का कंटिन्यू एवढ्या मिनटं सर्वांसोबत बोलायचं असतं, उभं राहून नको वाटतं. त्यामुळे आज बसूनच घ्यायचे लाईव्ह. बघूया कोण येतील येतील, नाही येतील येतील लाईव्हला. राजू दादा, मीनाक्षीताई नमस्कार. उमेश दादा नमस्कार. राजू दादा, आवाज कमी येत असेल आता, कारण का बोलून बोलून. राजू दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राजू दादा. दीपक दादा, दीपक आहे ताई माझं नाव. हां, समजलं, मागाशी मेसेज केलात. असं बरं, म्हणजे बरं पडतं बोलायला दीपक दादा. प्रशांत दादा, हाय ताई नमस्कार. उमेश दादा हाय. एकच मेसेज कृपया करू नका, मी जाणार आहे बॅक. तर आता काय जे मेसेज आता आले त्यांनी, आता आले त्यांनी स्टॉप करा. आहेत ते मेसेज वाचणार आहे मी आणि बॅक जाणार आहे, कारण का शॉर्ट व्हिडिओ पण काढायचे आहेत. लाईव्ह काय आपली असणार आहे दिवसातून दोन, अजून दोन वेळा होईल. तर या नक्की सर्वांनी जे लेट आलेत त्यांनी लाईव्हला. तानाजी दादा, नाही जेवण झाले का? नाही जेवण झाले का? तर बनवायचं आहे अजून. शिवाजी दादा हाय, कसे आहात? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? शिवप्रकाश दादा नमस्कार. तुमच्या कमेंट असतात मला, खरंच मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट कायम राहू द्या. झालं का चहा पाणी वगैरे? शाबिना नदाफ नमस्कार. कुठून बोलता? मीनाक्षीताई, राजू दादा, श्री स्वामी समर्थ. अरवीर बाईक का? हाय नमस्कार. धीरज दादा हाय. देव दादा हाय. भरपूर मेसेज आहेत खाली, कृपया करून मेसेज थांबवा सर्वांनी जे लेट आलेत त्यांनी, कारण का आहेत ते मेसेज आता फास्ट वाचणार आहे मी. आणि ते मेसेज आता फास्टमध्ये वाचणार आहे, त्यामुळे मेसेज थांबवा सर्वांनी. येत जावा परत सर्वांनी जे लेट आलेत त्यांनी. आपली लाईव्ह असते दिवसातून 2-3 वेळा तरी, तर नक्की या. तानाजी दादा जय बाळू मामा, जय बाळू मामा. नरेंद्र दादा हाय नमस्कार. KS gaming हाय नमस्कार. दीपक दादा ओके बाय ताई, जेवण करत जा. हो, बनवायचं आता. उमेश दादा हाय, काय करतेस? काय नाही, चालले निवांत आपली लाईव्ह. अर्पिता ताई हाय नमस्कार. शिवाजी दादा जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. शिवाजी दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. KS gaming, आता आम्ही चाललो, तुम्ही उशीर आलात. आशिष दादा हाय. श्वेता नमस्कार. आशिष दादा, आर्मी बॉय काय सपोर्ट करो मुझे भी प्लीज. ओके, ज्यांचे कोणाचे चॅनल असतील ना त्यांनी नक्की कमेंट करा मला. जोश दादा मी आलो, धन्यवाद जोश दादा. झालं का चहा पाणी?
प्रदीप दादा, लुकिंग सो गॉर्जियस. धन्यवाद, धन्यवाद. काय आता असेल मी म्हणून मला असे कमेंट येतात. ठीक आहे, धन्यवाद. टॉनी, टॉनी काय टॉनी, हाय, नमस्कार. गणेश दादा हाय, नमस्कार. राजू दादा बाय बाय, बाय बाय. जाणार आहोत आम्ही पण आता. सूर्यकांत दादा, शिक्षिका आहे का तुम्ही? हो, नाही हो, शिक्षिका वगैरे नाही मी. प्रेम प्रेमराम प्रेमाराम काय राम रामजी प्रेमाराम, नमस्कार, नमस्कार. ओमकार दादा, श्री स्वामी समर्थ महाराज जय. श्री स्वामी समर्थ ओमकार दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. एक के हाय, गुड मॉर्निंग जी, गुड मॉर्निंग. राजू दादा बाय बाय, 100% बाय बाय. संगीताताई दीदी, आपका लाईव्ह कितने सबस्क्रायबर चालू हुआ? माझं तरी किती मी 9,500, 8,500 झाले त्याच्यानंतर मी लाईव्ह घेतली. त्याच्या अगोदर मी लक्ष दिलं नव्हतं माझे लाईव्हचं ऑप्शन आलं आहे की नाही. 8.5, 9.5च्या नंतर मी लाईव्ह घेतले. तर ज्यांचे कोणाचे चॅनल असतील, ज्यांना कोणा लाईव्हचं ऑप्शन आलं आहे, त्यांनी लवकर म्हणजे घ्या लाईव्हचं ऑप्शन. काय नाही, घाबरू नका. मेसेज येतात, घाण पण कमेंट करणारी घाण माणसं पण येतात, तर त्यांना तुम्ही ब्लॉक करू शकता. हा ऑप्शन असते तुमच्याकडं. तर एखाद्याची घाण कमेंट आली तर तुम्ही त्यांना ब्लॉक करू शकता. त्यामुळे घाबरायचं नाही. लाईव्हवर बिंदास लाईव्ह घ्यायची. नवीन असताना थोडं वाटतं हां की असे असे आपण बोलू पण शकत नाही, असे घाण कमेंट येतात, पण ब्लॉक करायचं डायरेक्ट. कारण का तुम्ही किती जणांचं तोंड बंद करणार आहात? कोण नाही कोण तुम्हाला बोलणारच आहे. पाय खेचणारे भरपूर जण असतात, पण आपण सपोर्ट आपल्याला करतात त्यांच्याकडे लक्ष द्या सर्वांनी, जे कोणाचे चॅनल आहेत त्यांनी. अथर्व दादा हाय ताई, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद अथर्व दादा. गणेश दादा हाय, नमस्कार. कृष्णा दादा हाय, नमस्कार. गणेश दादा गुड मॉर्निंग. शिवाजी दादा जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद दादा. किशन दादा हाय, गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग. आपका नाम? मेरा नाम श्वेता रणजित पाटील है. कृष्णा दादा हाय, नमस्कार. थियागराज हाय, नमस्कार. धीरज दादा, जिल्हा कोणता आहे? सांगली, इस्लामपूर. कृष्णा दादा, जेवण झालं का? तर हो, नाही झाले, बनवायचं आहे. योगेश दादा हाय, नमस्कार. मित्रांच्या करमती ताई, मी पंढरपूरवरून बोलते, बापू गवळी भोसले. तुमचं जेवण झालं का? तर हो, बनवून झालंय, जेवायचं आहे. निम्म जेवण झालंय, बनवायचं मग जेवायचं. आता बॅक गेल्यानंतर करणार आहे, जेवण बनवणार आहे. संकेत दादा नमस्कार, ताई नमस्कार. तर चला, मॅसेज थांबलेत आणि खरंच मनापासून सर्वांचं धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. जाता जाता आपल्या चॅनलला नक्की भेट देऊन जा. आपल्या चॅनलचं नाव आहे श्वेताजित MH 10. तर घ्या सर्वांनी काळजी आणि जे उशिरा आलेत त्यांचं पण धन्यवाद. तर तुम्ही उशिरा आलात नितीन दादा, कृष्ण किसन दादा, वडला दादा, भरपूर मेसेज आता लेट आलेत, पण आम्ही जाणार आहोत बॅक. घ्या सर्वांनी काळजी आणि आपली लाईव्ह परत असणार आहे 1 वाजता मी घेईन, जमलं तर 1 वाजता. तर या सर्वांनी 1, 2, 2 वाजता घेईन. तर या सर्वांनी जे उशीर आलेत त्यांनी. आणि खरंच जाता जाता आपल्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.